चिपळूण नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका निवडणुका जाहीर झाल्यापासून आत्तापर्यंत शहरातमध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत मुळातच मी काँग्रेस पक्षाचा असताना माझ्यावरती कट कारस्थान केलेलं आहे एक ते सव्वा महिनापूर्वी एक षडयंत्र रचलं गेलं की लियाकत शाह नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत आणि ज्या पद्धतीने गेल्या शहरात दोन अडीच वर्ष काम करत आहेत तर त्यांना रिणांगणातून कसं बात करायचं आहे याचा पूर्व सुर सुनियोजित कटकारस्थान करून माझ्यावरती फार मोठा अन्याय केलेला आहे की गेली दहा बारा वर्ष मी एका पंधरा वर्ष पक्षाचं काम करतो आहे दहा वर्ष शहराध्यक्ष अध्यक्ष होतो त्यांना पूर्णपणे माहिती होती आणि की जर या कच्छा मैदानात असतील तर त्यांना पराभव करणं सोपं नाही या सर्वाची त्यांना जाण होती म्हणून षडयंत्रातून मला हरिनागरातून अपक्ष म्हणून चिपळून शहरासमोर जनतेसमोर मला जावं लागलं सर्वसामान्य जनतेला अपेक्षित असणारा गेला तीस पस्तीस वर्षाचा इतिहास बघितला की शहरामध्ये कोणत्याही चांगली का विधायक कामं झालेली नाहीत शहरातील रस्ते असू दे गटारे असू दे गार्डन असू दे पार्किंगच्या जागा असू दे अनेक ठिकाणी गेल्या पाच सात सुद्धा गेल्या बॉडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे ज्या पद्धतीने शहराला विकासाकाकडे घेऊन जाणारी गती देण्याची आवश्यकता होती ती दिलेली नाही चिपळूण शहर आणि चिपळूण तालुका हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत शहर आहे आणि चिपळूणचं राजकारण आणि याचे दुर्गामी परिणाम पूर्ण जिल्ह्यावर मध्ये घडत असतात मुळातच महाविकास आघाडी व्हावी म्हणून आम्ही प्रथम चर्चेत होतो परंतु आम्ही लोकसभेला माजी खासदार विनायकजी राऊत यांचं काम केलं आणि विधानसभेला राष्ट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार घटातील प्रशांत यादव यांचं काम केलं त्यामुळे आम्ही नगराध्यक्ष पदासाठी आग्रही होतो आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे उद्या दोन दिवसात प्रचार, प्रचार संपणार आहे तो प्रचार करताना मी ज्याच गतीने धावत आहे सकाळी सात वाजता बाहेर पडत आहे रात्री बारा वाजेपर्यंत आणि सर्वसामान्य जनतेत जात आहे मुळात चिपूणची निवडणूक ही कोणत्या नेत्या राजकीय पुढारी यांच्या हातात राहिले नाही ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं स्वतःच्या हाती घेतलेली आहे मुळातच काल माझ्यावरती राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षाचे इच्छुक उमेदवार मुळातच त्यांनी लोकसभा लढवली आमदारकी भूषवली दोन वेळा नगराध्यक्ष पदी भुजवलं तरीही आता पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी वयाच्या अठ्याहत्तर ऐंशीव्या वर्षी सुद्धा आहेत त्यांनी काल एका प्रचार सभेमध्ये माझ्यावरचे आरोप केला की लियाकशा हे मुस्लिम समाजाची मते खाण्यासाठी उभे आहेत मुळात माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबरोबर दोन माणूस महिन्यापूर्वी ज्या बैठका झाल्या तिथूनच हे षडयंत्र रचलं गेलेलं आहे महायुतीचा उमेश्वर उमेदवार उमेश सकपाळ आहे तसाच उदय सामंतचेच डमी उमेदवार हे, हे रमेश था था कदम आहेत जेणेकरून महाविकास आघाडीचा उमेदवार रमेश कदम आणि युतीतला उमेश कदम उमेश सकपाळ हे दोन्ही उमेदवार हे पालकमंत्री उदय सामंत यांच्यात आहेत रमेश कदम हे डमी उमेदवार आहेत हे आमची मतं खाण्यासाठी जी शहरामध्ये सेक्युलर मतं आहेत विचारधारांची ते मतं आहेत संविधाना मानणारा वर्ग आहे या सर्वांची मते खाण्यासाठीच उभी आहेत आज चिपळूण शहरामध्ये मला जनतेला चर्चेतून असं ऐक ऐकू येतं आहे की मतांना दोन हजार तीन हजार रुपये वाटले जात आहेत या शहरामध्ये पाच ते दहा कोटी रुपये आलेले आहेत हे पाच ते दहा कोटी रुपये फक्त या कशाचा पराभव करण्यासाठी आलेले आहेत काही करून मी सर्वसामान्य जनतेत जनतेत राहणार माणूस आहे मी सर्वसामान्य आहे माझ्याकडे एवढा मोठा पैसा नाही जाणून बुजून मला पाण्याचा हा डाव रचलेला आहे पण मुळातच मी आज सांगून ठेवतो दोन तारखेला चिपळूण शहरामध्ये होणाऱ्या मतदानाच्या बत्तीस टक्के मतदान हे मला एकट्याला मिळणार आहे माझा विजय हा निश्चित झालेला आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतल्यामुळे नेत्यांच्या हात्यात राहिलेलं नाही मुळातच ज्या तीस वर्ष कार्यकर्त्यांनी रमेश कदम गटाशी संघर्ष केला तेही नाराज आहेत भाजपमध्ये काही लोक नाराज आहेत अजित पवार गटाचा नगराध्यक्ष नसल्यामुळे त्याही गटात काही नाराज आहेत अंतर्गत नेत्यांची नाराजी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी याचा फायदा या निवडणुकीत मला नक्की होणार आहे आणि मी तीन तारखेला दोन तारखेला तुम्हाला दुपारी तीन वाजेपर्यंत कळेल की तीन तारखेला गुलाल कोण की यांनी कदम स्वतः सांगितलं होतं माझ्या दोन आहेत त्यावेळेला त्यांना शिंदे गटात जाण्याची ऑफर ही सर्वत्र चर्चेत आहे की ते शिंदे गटात जाणार होते परंतु त्यांना शिंदे गटात गेल्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची हा प्रश्न होता म्हणून तुम्ही महाविकास आघाडीतच राहा आणि तुम्हीही लढवा आणि जिंकल्यानंतर तुम्ही आमच्याकडे या अशी चर्चा सगळीकडे चालू होती म्हणजे उदय सामंत हे त्यांच्या उमेदवाराला मत देण्यासाठी प्रयत्न न करता रमेश कदमांना करतील का उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न मुळात तेच चालू आहे शहरात करतील म्हणजे असं तुमचा विश्वास आहे था। ठाम ठाम विश्वास आहे हे दोन्ही उमेदवार उदय सामंतचे उदय सामंत पालकमंत्री उदय सामंतचेच आहे मग त्यातले रमेश कदमांना निवडून आणण्यासाठी उदय सामंत प्रयत्न करणार असं तुमचं म्हणणं आहे का आता उन्हाही उदय सामान आता युतीचं काम करतायत पण ते महाविकास आघाडीतून लढणारा उमेदवार जर का जिंकला असता तर त्यांनाही एक शिंदे गटात येणार होते म्हटलं की त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार दोघातला कोणी जिंकला तरी त्यांचाच होता ही अशी पद्धतीची खेळी होती पण सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे ही खेळी त्यांची यशस्वी झाली नाही मी आता फिरतो मला मताला रुपये रुपये मी पैसे वाटप जोरात चालू आहे मोठे मोठे कार्यकर्ते घेतले जातात आता मला गेल्या तीन, तीन चार दिवसात अनुभव आहे की माझ्या अनेक कार्यकर्त्यांना ही बोलवत आहेत बाबा तू थांब का काम करतोय तो अपक्ष आहे असं लोकांना भीती आणि थोडी दहशत दाखवत आहेत तक्रारी मी अजून काही केलेली नाही पण जो काय प्रकार चालू आहे याला मी गांभीर्यानं लक्ष देतोय आणि मी माझ्या सर्व मित्रांना आणि यांना घेऊन मी विश्वासात घेऊन पुढे निर्णय घेईन मी दुसरं सांगितलं की सर्वांचं असं हे आहे की या कशा नगराध्यक्षपदी नको याचं काय कारण असं तुम्हाला वाटतं मुळात कसं जी नगरपालिका आहे आणि पुढे येणारा निधी आहे पारदर्शक माझं जे कॅम्प्युटर चिन्ह आहे की पारदर्शक स्वच्छता आणि विकास या लोकांना शहरातही विकास करण्यात कोणतेही गांभीर्य नसून हे नेते फक्त स्वतःचे पक्ष बदलतात कार्यकर्ते आहेत तिथे राहत आहेत नेत्यांना स्वार्थी शौर्ति, स्वार्थिक फायदा आणि इंटरेस्ट आहे मुळात महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणजे काँग्रेस म्हणजे एका पक्षाचे तीन भाग आहेत एका, एका संघटनेचे तीन भाग आहेत त्या तिसऱ्या भागामधून तुम्ही राजीनामा देऊन बाहेर पडले त्याच्यानंतर आता तुम्ही अपक्ष म्हणून करताय अशी कोणती तुमच्याकडे ताकद आहे की हे सगळेजण एकत्र मिळून तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न करताय असं तुम्हाला वाटतं ज्या पद्धतीने मला मी सुरुवातीपासून उभा राहण्याची इच्छा होती तेव्हा माझ्या घरी कमीत कमी पन्नास एक लोटे रत्नागिरी जिल्ह्यातून मोठी मोठी लोक आले कार्यकर्ते आले विविध पक्षाचे की तू उभा राहू नको थांब पडशील तुला लोक स्वीकारणार नाही आम्ही अनुभव आहे मुळात माझ्याकडेही अनुभव चांगला आहे आणि मीही प्रशासन आणि सगळं व्यवस्थित हाताळू शकतो तुला अनुभव नाही तू पैशा पुढे टिकणार नाही असे जे काय मला निरोप यायचे आणि अनेक माणसं माझ्याकडे पाठवली होती आता तू थांब पुढल्या वेळेला बघू परंतु मी नाही म्हटलं ह्या वेळेला मी निवडणूक लढवणार आणि मी गेले दोन अडीच वर्ष निवडणुकीची तयारी करत आहे मुळात हा जो षड्यंत्राचा भाग आहे यामध्ये बरेच काँग्रेसचे पण आमचे हे <coughs> आहेत की लोक यांनी या आर्थिक फायदा केलेला आहे मला बाद करण्यात राजकीय पुढाऱ्याकडून त्यांना काही रक्कम मिळालेली आहे जी क्लिप आता व्हायरल होत आहे त्या मला जनतेच्या हातून कानावर आलो की एक सुरेश काटकरकीची एक क्लिप व्हायरल झालेली आहे ती क्लिप मधून तुम्ही जर ऐकलीत तर तुम्हाला स्पष्ट जाणवेल की लकशाला बात करण्याचा आणि सुधीर चिन्ह यांना उमेदवारी देण्याचा हा षडयंत्राचा भाग होता आणि त्याच्यात सुरेश काटकर यांनी आर्थिक फायदा करून घेतलेला आहे आतापर्यंत दोन ते तीन आरोप केले होते पालकमंत्रीचा आरोप झाला दुसरा तो पैसे झाला पुरावे काय आरोप करू नका पुरावे सांगा आता क्लिप पुरा आली पुरावे तुम्हीच मला सांगताय क्लिप आली आणि क्लिप क्लिप त्या आवाजात क्लिप त्या आवाजात दुसरा आरोप आरोप करताय तक्रार केली का पहिला जो आरोप होता त्याचा पुरावा नेमका मुळातच रमेश कदमनी जे माझ्यावर आरोप केले मत खाण्याचे याबद्दल मी बोलतोय आणि रमेश कदमनी स्वतः सांगितलेलं आहे की पालकमंत्री त्यांनी स्वतः सांगितलं बैठका झालेल्या पालीत बैठका झालेल्या दोन तीन कशासाठी होतात काहीतरी षडयंत्र असणार ना, ना बनवलेलं म्हणून तर झालेल्या आहेत बैठका अशाच बैठका काय होत नाही शंभर टक्के मी माझ्या सहकार्यानं सर्वांना विश्वासात घेतो आणि त्या या पुढे जाण्याचा विचार करतो